नमस्कार, आज आपण मकर संक्रांत स्पेशल गुळाची पोळी बनवणार आहोत. तीही खायला खूप खमंग लागते, त्याचबरोबर खुसखुशीत होते आणि 8 ते 10 दिवस आरामात टिकते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपण या ठिकाणी तीळ घेतलेले आहेत 1 वाटी आणि हे तीळ जे आहेत ते घरचे आहेत, त्यामुळे थोडासा रंग याचा काळपट दिसत आहे. याऐवजी तुम्ही पांढरे तीळसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं प्रमाण तिळापेक्षा कमी घेतलेलं आहे. आता आपल्याला तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम फ्लेमवरतीच सतत हलवत आपल्याला छान खमंग असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊयात. आता यानंतर आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तीळ भाजण्यासाठी थोडासा वेळ कमीच लागतो आणि आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तीळ जास्तसुद्धा भाजायचे नाहीत, नाहीतर त्याची जी चव आहे ती कडवट अशी लागते. आता तीळ जे आहेत ते छान भाजताना तडतड असा आवाज येतो आणि खूप जास्त वेळसुद्धा भाजायचे नाहीत. आता या ठिकाणी आपले तीळसुद्धा छान मस्त असे भाजून झालेले आहेत, छान फुललेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे हे थंड होईपर्यंत आपण जे पीठ आहे पोळीचं ते मळणार आहोत. त्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. हे पीठ जे आहे ते स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे 2 चमचे. यामुळे पोळीला खूप छान अशी चवही येते आणि त्याचबरोबर पोळी चिवटसुद्धा होत नाही. आता यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मस्त कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. त्यामुळे जी आपली पोळी आहे ती मस्त खस्ता खुसखुशीत अशी होते. आता कडकडीत तेलाचं 2 चमचे तेलाचं मी मोहन घातलेलं आहे. यानंतर आपल्याला हे चमच्याच्या सहाय्याने गरम आहे तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित असं तेल जे आहे ते सर्व पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि चोळून झाल्याच्या नंतर आता आपण हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी करून आपल्याला छान असं पीठ मऊ असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ जे आहे ते पुरणपोळीप्रमाणे पातळ नाही तर आपल्याला घट्टसर असं मळायचं आहे, परंतु थोडं थोडं पाणी टाकून मऊ असं घट्ट पीठ आपण मळून घेणार आहोत, कारण याचं जे सारण आहे ते घट्ट असतं, त्याच्यामुळे आपल्याला पीठसुद्धा घट्टच मळायचं आहे. आता या ठिकाणी पीठ मळून झालेलं आहे, घट्ट परंतु मऊ असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण याच्यावर थोडंसं तेल टाकूया आणि तेल टाकून याला थोडंसं मळून घेतलेलं आहे. आणि यानंतर आता आपण हे 15 ते 20 मिनटं पीठ भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत हे थंड झालेले शेंगदाणे आणि तीळ आहेत हे आपल्याला आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी गूळ जो आहे तो शेंगदाणे तीळ जेवढं घेतलेलं आहे तेवढाच आपण गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवू शकता आणखी जर गोड हवं असेल तर.
आता सुरुवातीला मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. मस्त असे बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. मिक्सर जो आहे तो चालू बंद करत बारीक करायचे आहे, म्हणजे खूप असं लगदा होत नाही, परंतु बारीकही छान असे झाले पाहिजेत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला तीळसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. तिळालासुद्धा जास्त तेल सुटतं, त्यामुळे तीळसुद्धा बारीक करताना आपल्याला असेच मिक्सर जो आहे तो चालू बंद करत आपल्याला तीळ बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे खूप असा लगदा याचा होत नाही. तीळसुद्धा बारीक करून झालेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे याचं जे मिश्रण आहे ते आपण एकदा चमच्याच्या सहाय्याने थोडंसं एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला आता गूळ घालायचा आहे आणि गूळ घालून हे पुन्हा आपण एकदा मिक्सरला एकजीव करणार आहोत, गूळ आणि हे शेंगदाणे आणि तिळाचं मिश्रण. आता गूळ घालताना सुद्धा आपल्याला याच्यामध्ये थोडा थोडा करून गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित असं गुळाचे अजिबात खडे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि खूप लगदा होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता मी हे बारीक करून घेतलेलं आहे. गूळसुद्धा बारीक व्हायला पाहिजे, नाहीतर आपल्याला पोळी लाटताना अडचण येते. आता छान हे बारीक झालेलं आहे, आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने राहिलेले सुद्धा सर्व जे मिश्रण आहे ते मी गूळ घालून बारीक करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपलं पोळीचं जे सारण आहे ते पाहू शकता तयार झालेलं आहे. मस्त असं सारण तयार आहे. आता आपण पोळ्या करायला घेणार आहोत. आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. हलक्या हाताने मी एकदा मळूनसुद्धा घेतले आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटासा गोळा करून घ्यायचा आहे. ह्या ज्या पोळ्या आहेत त्या खूप मोठ्या नाहीत, तर मीडियम अशा लहानच केल्या जातात. तर त्यासाठी मी एक लहान साईजचाच गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला थोडंसं पिठाचा हात घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण एक पारी करून घेणार आहोत. थोडंसं छान खोलगट अशी आपण केलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये सारणसुद्धा भरपूर असं बसल्या जातं. आता छान चमच्याच्या सहाय्याने मी दाबून याच्यामध्ये सारण भरलेलं आहे. जेवढं बसेल तेवढं आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे आणि मस्त असं आपण हा उंडा जो आहे तो पोळीचा तयार करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला मस्त असा हा उंडा भरपूर सारण घालून तयार करायचा आहे. तर या ठिकाणी आपला उंडा जो तयार आहे, जी जास्तीची थोडंसं पीठ आहे ते सुद्धा अशाच पद्धतीने मी त्याला दाबून घेतलेलं आहे, काढून घ्यायचं नाही. या ठिकाणी आपला उंडा तयार आहे. आता बाकीचे सुद्धा उंडे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे छान अशा पोळीसाठी. आता त्यानंतर आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये बुडून आपल्याला मस्त अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना सुरुवातीला आपण थोडंसं मध्यभागी 1-2 लाटणे मारायचे आहेत, म्हणजे सारण सगळीकडे पोचतं आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण पोळी ही कडेने लाटायची आहे. कडेपर्यंत मस्त असं सारण पोचलं पाहिजे आणि पोळीसुद्धा छान पातळ अशी आपण लाटून घेणार आहे. मध्ये मध्ये आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी चिटकतही नाही आणि छान असं याचं पीठ घट्टसर असल्यामुळे पोळी जास्त चिटकत नाही आणि छान लाटतासुद्धा येते.
मस्त आपली जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला ही पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये मस्त अशी ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. अगदी पातळ जेवढी आपल्याला लाटणं शक्य होईल तेवढी ही पातळ पोळी आपल्याला लाटायची आहे. म्हणजे छान खुसखुशीत आपली पोळी जी आहे ती तयार होते. आता या ठिकाणी पोळी लाटून झालेली आहे, उचलूनसुद्धा दोन्हीही बाजूनी मस्त झालेली आहे. त्याचबरोबर आपण पातळ अशी लाटून घेतलेली आहे. तवासुद्धा आपला तापलेला आहे, याच्यावरती पोळी टाकून घेतलेली आहे. आता दोन्ही बाजूने आपण खमंग अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला खूप हाय नाही तर हाय टू मीडियम अशी ठेवून आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. पोळी भाजताना तुम्ही तेल किंवा तूप कोणतंही वापरू शकता, परंतु जर जास्त दिवस आपल्याला ही पोळी ठेवायची असेल तर आपण तेलाचा वापर करायचा. तुपामुळे कदाचित वास असा वेगळा येऊ शकतो, त्यामुळे आपण याच्यावरती तेल किंवा तूप जे आवडतं ते लावू शकता. आता पाहू शकता मस्त अशी आपली ही पोळी भाजलेली आहे, फुगलेली सुद्धा आहे. आता ही पोळी आपली छान दोन्ही बाजूने खरपूस अशी खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता पहिली पोळी जी आहे आपली तयार झालेली आहे. तर ह्या पोळ्या ज्या आहेत ते खायलासुद्धा खूप छान लागतात, त्याचबरोबर टिकायलासुद्धा खूप छान टिकतात, 8 ते 10 दिवस आरामात टिकतात. तर पहिली पोळी आपली तयार आहे. आता दुसरीसुद्धा मी लाटून घेतलेली आहे ही पोळी करूपर्यंत. आता तीसुद्धा आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. अगदी मस्त खुसखुशीत अजिबात चिवट न होता ह्या पोळ्या आपल्या तयार होतात. आपण मोहन घातलेलं आहे आणि बेसन पीठ थोडंसं घातल्यामुळे या पोळ्यांना चवसुद्धा खूप छान येते. तर पाहू शकता दोन पोळ्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने बाकीच्यासुद्धा ज्या पोळ्या आहेत त्या राहिलेल्या मी सर्व बनवून घेणार आहेत. ह्या पोळ्या ज्या आहेत ते खायलासुद्धा अप्रतिम लागतात आणि पाहू शकता मस्त अशा सर्व पोळ्या आपल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. एक मी मोडूनसुद्धा दाखवणार आहे. अजिबातसुद्धा आपली ही पोळी चिवट झालेली नाही, अगदी खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. अगदी लहानात लहानसुद्धा याचे तुकडे जे आहेत ते पाडले तरी अजिबात चिवट नाहीत, अगदी सहज याचे तुकडे पडतात. म्हणजे पाहू शकता अतिशय खुसखुशीत ही पोळी तयार झालेली आहे. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असल्यास ट्रायसुद्धा करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.